मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. यातूनच या प्रकरणाबाबत नारायण राणे यांनी पत्रकारांशी केलेल्या गैरवर्तनाबाबत नाराजी देखील व्यक्त होतीये. गुरुवारी उरणमध्ये या सर्व प्रकाराबाबत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी तीव्र निषेध करत सरकारला जाब विचारलाय. मालवण राजकोट इथं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिसेंबर 2023मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. या पुतळ्याचं काम हे ठाण्याचे 26 वर्षीय शिल्पकार जयदीप आपटे यांना देण्यात आलं होतं. दांडगा अनुभव नसताना देखील हे जोखमीचं काम या शिल्पकाराला कसं काय दिलं असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. यातूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुतळा सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पडला असं म्हटल्यानं विरोधकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे येथील घरांवरील कौलं उडाली नाहीत, कधी झाडावरचे नारळही पडले नाहीत, मग हा पुतळा कसा पडला असा सवाल देखील राज्य शासनाला विचारला जातोय. नारायण राणे यांच्याकडून या मुद्द्यावर प्रश्न करणाऱ्या पत्रकारांशी गैरवर्तन केलं गेलं. या सर्व प्रकाराबाबत उरण शहरातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शिलेदार विमला तलावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एकत्र येत सरकारचा आणि नारायण राणे यांचा निषेध नोंदवलाय. यावेळी माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष मनोहर भोईर यांनी पुतळा बनवण्यामध्ये 100% भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप केलाय. तर सरकारमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी लोकांना पुन्हा या सत्तेवर आणता कामा नये अशी भूमिका शिवसेनेनं घेतली असल्याचं म्हटलंय. यावेळी या प्रकरणाची शहानिशा करून दोषींवर कारवाई होणार का असा जाब विचारत सरकारला धारेवर धरण्यात आलंय.
आणि त्याच्यामुळे महाराजांचा हा अपमान त्यांनी खात्रीपूर्वक जाणून बुजून केला असा आमचा आक्षेप आहे.
करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप
राजकोट बंदरावर जो पुतळा उभारला होता, 4 डिसेंबर 2023ला उभारलेला महाराजांचा पुतळा 7 महिन्यात कोसळला.